himayatnagarच्या आठवडी बाजारात दिवसाढवळ्या चोरट्यांचा धुमाकूळ, रक्कम लंपास करणाऱ्या चोरट्याला शेतकऱ्यांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. आगामी खरीप हंगाम आणि आठवडी बाजारात शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांनी बँकेसह कृषी दुकानात गर्दी केली असून या गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांची टोळी सक्रिय झाल्याने शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिक हैराण झाले आहेत. दिनांक 28 मे रोजी दिवसाढवळ्या गर्दीचा फायदा घेऊन शेतकऱ्याची रक्कम लंपास करणाऱ्या चोरट्याला शेतकऱ्यांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. शहर व परिसरात गेल्या 5 ते 6 दिवसापासून वादळी वारे व विजांचा कडकडाट होऊन मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे रान शिवारात पाणीच पाणी झाले असून मृग नक्षत्र अवघ्या आठवड्यावर आल्या असल्याने शेतकऱ्यांनी बी बियाणे खरेदीसाठी गर्दी केली आहे. दिनांक 28 मे रोजी आठवडी बाजारात मौजे वारंग टाकळी येथील शेतकरी रामदास उत्तम हणवते यांनी भारतीय स्टेट बँकेतून 50,000 रुपये उचल उचलून बी बियाणे खरेदीसाठी वैशाली कृषी सेवा केंद्रात बियाणांचे भाव विचारपूस करत होते. गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने शेतकऱ्याच्या थैलीतील 50,000 पैकी 40,000 चोरले. हा प्रकार लक्षात येताच तेथे उपस्थित अनेक शेतकऱ्यांनी चोरट्याचा पाठलाग करत पकडून त्याच्याकडून 20,000ची रक्कम वसूल केली असली तरी चोरट्याने आपल्या अन्य साथीदाराच्या साह्याने 20,000 लांबवले होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी सदर चोरट्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले असून वृत्तलेहीपर्यंत police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. तर दुसरी घटना himayatnagar तालुक्यातील बोरगडी येथील शेतकऱ्यासोबत buldhana arban बँकेत घडली असून शेतकरी साईनाथ राजन्ना कप्पलवाड बँकेच्या रांगेत उभे असताना थैलीला ब्लेड मारून अज्ञात चोरट्याने 10,000ची रक्कम लांबवली आहे. हा प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे.
माझं नाव रामदास उत्तमराव हनवते. मी राहणार वारंटाकळीच आहे आणि मी बाजारासाठी आलतो himayatnagarला. himayatnagarला आल्यानंतर बँकेमध्ये गेलो, बी बियाणासाठी पैसे उचलायचे होते, 50,000 उचललो आणि नंतर कृषी सेवा केंद्रामध्ये आलो. कृषी सेवा केंद्रामध्ये आल्यावर भाव विचारलो दुकानामध्ये काय भाव आहे का ते ते. नंतर त्याच्यामध्ये 50,000 होते माझ्या थैलीमध्ये. थैलीमधले 50,000 त्याने मारले. 50,000 मारल्याच्या नंतर मला जाणवले की आपले पैसे मारले. पैसे मारल्याच्याबद्दल मग मी त्याचा पाठलाग केला. पाठलाग केल्यावर 20,000 घेतले मी त्याच्यातून काढून आणि 20,000 म्हणजे गायब केले त्यांना. मी त्याला police स्टेशनला पकडून आणलो आणि पोलिसाच्या ताब्यात दिलो. नंतर माझे पैसे मिळवून द्यावे मला त्यांनी.